बघा, यक्स अधिक एक छेद यक्स बराबर 15, तर यक्स वर्ग अधिक एक छेद यक्सचा वर्ग बराबर किती असा प्रश्न विस्तार सूत्रे या घटकावर आधारित सोडायचा कसा? इथं जे दोन राशी दिसतात याला आम्ही राशी म्हणू, अर्थात डावीकडील बाजू उजवीकडील बाजू. इथं ह्या दोन्हीही बाजूचा वर्ग करा लेकरांनो, यांच्या हे दोन्ही पक्ष सारखे करा, म्हणजे काय होईल, उत्तराप्रत पावलं टाकणं आम्हाला सोपं जाईल. जसं की या डाव्या पक्षामध्ये यक्स अधिक एक छेद यक्स याचाही वर्ग करा, समोर हे जे 15 दर्शवले या 15चाही वर्ग करा. ओके, दोन्ही बाजू सेम करा. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, कंसामध्ये ए अधिक बी चा वर्ग, तेव्हा या सूत्राचा विस्तार कसा होतो, तर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग. या प्रस्तुत सूत्रानुसार या कंसाची सोडवण. इथं कंसामध्ये यक्स अधिक एक छेद यक्स आणि कंसाचा वर्ग आहे, म्हणजे ॲज इक्वल या सूत्रानुरूप या पदाची सोडवण करत असताना याच्यामधलं ए म्हणजे यक्स, याच्यामधलं बी म्हणजे एक छेद यक्स. इथं एचा जसा ए वर्ग झाला, इथं यक्सचा वर्ग होणार अधिक चिन्ह. इथं जसं 2ab तसं इथं 2 सोबत गुणीला ए बी काय, हा आहे लेकरांनो ए, हा बी. ओके, म्हणजे गुणीला यक्स सोबत गुणीला एक छेद यक्स, हे 2 ए बी ची सूत्राने आहे मांडणी झाली. आता परत गणित म्हणते या सूत्राचा विस्तार म्हणतो की बी चा वर्ग करा. या सूत्रातील बी एक छेद एक्स म्हणजे एक छेद एक्स आणि त्याचा वर्ग करायचा. समोर या 15चा सुद्धा वर्ग करायचा, 15चा वर्ग 225. लेकरांनो लक्ष द्या. आता इथं हे पद आणि हे पद या पदाखाली काही नाही म्हणजे एक आहे. आता हे बनतात दोन अपूर्णांक, म्हणजे इथे एक्स एक्सचा काटा निघते, एक्स एक्स कपात होतात. लक्ष द्या. आता पुढं इथं एक्स वर्ग उरलं सर, इथं अधिक 2 आणि अधिक इकडं कंसामध्ये एक एक छेद एक्सचा वर्ग, याचा अर्थ एकचा वर्ग एक आणि एक्सचा वर्ग मांडत असताना असा मांडा समोर 225. आता हे दोन परस्पर विरुद्ध बाजूने जाताना वजा स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना एखाद्या संख्येसोबत ती अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते सर. म्हणजे एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग समोर 225 कड जाताना या दोनचा प्रवास वजा स्वरूपात, एक्स वर्ग अधिक एक छेद एक्सचा वर्ग बराबर ही वजाबाकी 223 हे या पदावलीचं उत्तर. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.